सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने महाराष्ट्रातील राजकारण व समाजकारण चांगलेच ढवळून निघाले आहे. खंडणी प्रकरणात पोलिसांच्या ताब्यात असलेला walmik karad याला आज बीडच्या केज तालुक्यातील न्यायालयात हजर करण्यात आले होते. आता त्याच्यावर mcoca कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचबरोबर त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून राज्याच्या राजकारणात वादंग सुरू आहे. अनेक दिवसांपासून walmik karadवर mcoca लावण्याची मागणी सातत्याने वाढत होती. अशातच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी काल पाण्याच्या टाकीवर चढून आत्मदहनाचा देखील प्रयत्न केला. मुख्य गुन्हेगार म्हणून चर्चेत असलेला मास्टरमाइंड walmik karad याच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्येचा गुन्हा दाखल झालेला नाही. त्याचबरोबर त्याच्यावर mcoca अंतर्गत देखील कारवाई झालेली नाही. त्यालाही या गुन्ह्यात अटक करून त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील त्यावेळी धनंजय देशमुख यांनी केली होती. सरपंच हत्या प्रकरणाला 35 दिवस उलटून गेले तरी देखील walmik karadवर कारवाई होत नसल्याने त्याच्या अटकेची मागणी ही सातत्याने होत होती. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार, विष्णू चाटे, प्रतीक घुले आणि सिद्धार्थ सोनवणे हे सध्या अटकेत आहेत. तर कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. त्याचा शोध बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेची तिन्ही पथके घेत आहेत. मात्र आज walmik karad याच्यावरती mcoca लागू करण्यात आला. walmik karadला कोर्टाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. दुसरीकडे त्याला SITने mcoca कोर्टात हजर केले आहे. कराडवर mcoca लावण्यात आल्यानंतर बीडमध्ये वातावरण चांगलेच तापले. सकाळपासून समर्थकांचा ठिय्या होता तर परळी बंदची हाक दिली होती. walmik karad समर्थक आज सकाळपासूनच आक्रमक झाले होते. समर्थकांनी परळी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या दिला होता. यामध्ये कराडची आई देखील होती. समर्थकांनी आज बऱ्यापैकी दुकानं बंद ठेवली होती. मात्र कोर्टाचा निर्णय जाहीर झाल्यानंतर आता जी दुकानं सुरू होती ती देखील बंद करायला लावली. परळी बंदची हाक दिल्याने समर्थकांनी सकाळपासूनच आंदोलन केले होते. माझ्या मुलाला न्याय मिळवून द्या अशी मागणी कराडच्या आईने केली आहे. बीडमध्ये ठिय्या आंदोलनादरम्यान एका महिलेने अंगावर पेट्रोल टाकून स्वतःला जाळण्याचा देखील प्रयत्न केला. तिथले वातावरण तापलेले पाहायला मिळाले. बीडमध्ये पोलिसांचा बंदोबस्त देखील वाढवण्यात आलाय.